तुमचा राजीनामा झालाय तुमची काय पहिली प्रतिक्रिया आहे अनेक वेगवेगळ्या प्रतिक्रिया धनंजय मुंडेला आता नव्यानं आरोपी कराय असं सुद्धा म्हटलं जात आहे आणि राष्ट्रवादीच्या आणि धनंजय मुंडेंच्या बोलण्यामध्ये एक तर नाही असं दिसतय पक्षाचे अध्यक्ष म्हणतात नैतिकतेला राजीनामा दिला मुंडे म्हणतात वैद्यकीय कारणाना दिला मला एक पहिलंच क्लॅरिफिकेशन हे हवंय कारण का धनंजय मुंडेंचं एक ट्विट आलंय तुम्ही सगळ्यांनी पाहिलं असेल आणि माननीय आदरणीय भुजबळ साहेब आणि पुण्याचे पालकमंत्री आणि राज्याचे डी सी एम या दोघांचं स्टेटमेंट असं आलंय जे तुमच्याच चॅनलवर मी पाहिलं की माननीय भुजबळ साहेब आणि माननीय डी सी एम आणि पुण्याचे पालकमंत्र्यांचं असं स्टेटमेंट आलंय की नैतिकतेवर त्यांनी राजीनामा दिलेला आहे हे जे धनंजय मुंडेंचं ट्विट आलेलं आहे हे सगळ्यांनी बघावं आणि वाचावं वा, त्याच्यात नैतिकताचा न पण त्याच्यात नाहीये हा पहिला मुद्दा आणि दुसरा मुद्दा त्यांनी नैतिकता केस अवधा एक्स्टॉर्शन खून किंवा कौटुंबिक हिंसाचार हार्वेस्टरमध्ये केलेले पैसे वीक पीक विम्यामध्ये केलेला भ्रष्टाचार ह्याच्या कशाचाही उल्लेख केलेला नाही त्यांनी त्यांच्या स्वतःच्या तब्येतीमुळे त्यांनी राजीनामा दिलेला आहे असं त्यांचं हे ट्विट आलेलं आहे त्याच्यामुळे त्यांच्या पक्षाला मला आणि महाराष्ट्र सरकारला मला अतिशय विनम्रपणे विचारायचं आहे की माननीय डी सी एम आणि माननीय भुजबळ साहेब हे म्हणतायत नैतिकतेवर त्यांनी राजीनामा दिलाय पण ज्यांनी राजीनामा दिलाय त्यांचं म्हणणं काहीतरी वेगळंच आहे आणि हे त्यांच्या ट्विटवरच आलेलं आहे त्याच्यामुळे ह्याचा आयसिक क्लॅरिफिकेशन कि नैतिकता म्हणून हा राजीनामा दिलाय का स्वतःच्या तब्येतीमुळे दिलाय हा ही विसंगती त्यांच्या मोठ्या नेत्यांच्या आणि ज्या व्यक्तींनी राजीनामा दिलाय त्याच्यात आपल्याला दिसते हा पहिला मुद्दा धनंजय मुंडे टीका सुरू झाली आहे या ट्विट नंतर ज्या पद्धतीचं वातावरण आहे किंवा ज्याच्या मुळे राजीनामा झाल्याचं सगळ्यांना माहिती आहे त्याचा शब्द सुद्धा त्यांच्या ट्विटमध्ये किंवा भूमिकेत मांडलेला नाही आणि त्याच्यामुळं टीका होते हो अर्थातच हे भयानक आहे जेव्हा तुमच्यावर आज चौऱ्याऐंशी दिवस झाले चौऱ्याऐंशी दिवस आज झालेले त्या गोष्टीला आणि मला काही फॅक्ट तुमच्या समोर ठेवायचे आता कालची जी ही चार्जशीट झाली त्यातले फोटो बाहेर आले चार्जशीट ही सरकारनी तर पाहिलीच असणार ना आधी म्हणजे या राज्याच्या माननीय मुख्यमंत्री आणि माननीय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी तर हे फोटो पाहिलेच असतील ना हे तुम्हाला आणि मला बघायच्या आधी सरकार दरबारी तर त्यांनी पाहिलेच असतील तर हे फोटो जर पाहिले असतील तर चौऱ्याऐंशी दिवस लागले या व्यक्तीचा राजीनामा घ्यायला आणि हा व्यक्तीचा केंद्र हा बिंदू हा नाहीच आहे हे सगळेच कॉन्स्पिरेटर्स आहे कारण हा सगळा डेटा जो तुमच्या समोर येतोय आता सुरेश दास आणि अंजली दमान यांचा स्टेटमेंट दोघांची स्टेटमेंट हे तुमच्या चॅनलवर पाहिली संदीप क्षीरसागर तर वार वारंवार म्हणतायत की कृष्णा अंधाळेचा सीडीआर द्या आणि हा कृष्णा अंधाळे असा गायब होतोच कसा सातवा खुनी गायब आहे आणि हे सगळे को कॉन्स्पिरेटर्स आहेत आणि याचा डेटा तुमच्याच चॅनलवर मी पाहिलेला आहे की सुरेश दास अंजली दमान यांनी डी आर दाखवलेले आहेत त्याची माहिती बाहेर आलेली आहे की विष्णू चाटे सुदर्शन गुले वाल्मिक कराड जेव्हा हा खून ही क्रूर हत्या चालली होती तेव्हा यांनी फोन व्हिडिओ कॉल हे वाल्मिक कराडांना केलेले आहे हा फोन ठेवून तो फोन ठेवला ठेवल्या स्वतःच्या फोन वरन त्यांनी धनंजय मुंडेंना फोन केलेला आहे हे मी आरोप करत नाहीये हा फॅक्च्युअल सिच्युएशन आहे जी सुरेश दस अंजली दमानिया सगळ्या चॅनल दाखवलेली आहे तर विष्णू चाटे सुदर्शन घोले वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे हे त्याच अर्ध्या तासात एकामेकाला व्हिडिओ आणि फोन कॉल्स करत होते याचा अर्थ काय काढायचा आम्ही आणि चौऱ्याऐंशी दिवस एक दोन तीन नाही चौऱ्याऐंशी दिवस ही सगळी माहिती सरकारला माहिती होती का नाही आणि मग हे मंत्री म्हणतात की मी आजारी आहे म्हणून मी राजीनामा घेतलाय आणि हीच ती नैतिकता मला खूप विनम्रपणे भुजबळ साहेब माझ्या वडिलांसारखे आहेत त्या वयाचे आहेत मला खूप विनम्रपणे भुजबळ साहेबांना आणि विनम्रपणे महाराष्ट्राच्या माननीय डी सी एम आणि पुण्याच्या माननीय उप उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्र्यांना विनम्रपणे दोघांना विचारायचंय की तुम्ही म्हणला नैतिकतेवर राजीनामा दिला पण ज्यांनी राजीनामा दिला ती व्यक्ती नैतिकतेचा नाही म्हणत नाहीये ते म्हणतात मी मला बरं नाही आहे म्हणून मग आम्ही खरं काय समजायचं आओ हताश आहे हा राज्य सुन्न झाली आहे जनता शॉक मध्ये आहे मला जो कार्यकर्ता सहकारी भेटलाय तो पक्षाचा हो तो माणूस आहे पहिला प्रत्येक का, म्हणजे कालच्या तर चॅनल वर मी कधी बघितलं मीडियातल्या काही मुली रडत होत्या सहन होत नाही आम्हाला हे सगळं बघण्यात आणि मग राज आणि हा राजीनामा नैतिकतेवर चौर्या चौऱ्याशी दिवसांनी आणि नैतिकता सुचली आणि नौतिक नैतिकता तर मान्यच करत नाहीये ते सुरेश म्हणतात नाही खरंय नैतिकतेने यांची कधी गाठच झाली नाही धनंजय मुंडे नैतिकता कधी भेटलेच नाहीत हे जे सुरेश धसांचं स्टेटमेंट आहे ना ते खरंच योग्य हो आहे आणखीन मला एक प्रश्न यांना विचारायचा आहे की हे वाल्मिक कराड जेलमध्ये त्या जेलमधले कॅमेरे इतके दिवस बंद आहेत ते काल सगळ्या मीडिया आणि सगळ्यांनी देशमुख कुटुंबांनी जेव्हा न्याय मागितला मला एक कळत नाही की वाल्मिक कराडला व्ही आय पी ट्रीटमेंट कॅमेरा बंद हे होतच कस कुणाचं राज्य चाललंय आणि गेले अनेक दिवस मी माननीय मुख्यमंत्र्यांना ह्याच्यासाठीच वेळ मागतेय की त्यांची यंत्रणा त्यांना या गोष्टी सांगताय का नाही आज या राज्यात चाललंय तरी काय एक हत्या होते हो अवधा कंपनी एक्स्टॉर्शन एक्स्टॉर्शन हा पीएमएलए मध्ये म्हणजे ईडी आणि सीबीआय लागू झाली पाहिजे होती आतापर्यंत अवधाच्या केस मध्ये अवधाच्या केस मधल्या मीटिंग झाल्या कुणाच्या घरी त्याच्यात जेव्हा खंडणी घेतली ती मागणी कोणी केली हे सगळ्या राज्याला कळलं पाहिजे मी स्वतः पीक विम्याबद्दल जेव्हा दिल्लीमध्ये पार्लमेंटमध्ये बोलले त्या पार्लमेंटमध्ये शिवराज सिंग चव्हाण साहेबांनी ऑन रेकॉर्ड सांगितलंय की मी पीक विम्याच्या घोटाळ्याचा ज्याचा उल्लेख संदीप क्षीरसागरांनी केला रोहित पवारांनी केला जितेंद्र आव्हाडांनी केला सुरेश दसांनी केला अंजली दमान यांनी केला आणि ते अधिक पवारांच्या पक्षाची सोळंकी ना त्या सोळंकी प्रकाश प्रकाश भाऊ सोळंकीने पण त्याचा उल्लेख केला अहो नमिता मुंडाने पण केला पण त्या बिचाऱ्या नमिता मुंडाने तीन चार पाच वेळा मागणी करून करून थकून गेली ती आपली लेख कारण का तिला माहिती होतं काय न्याय मिळणारच नाहीये त्याच्यामुळे बिचारी नमिता मुंदडा जी न्याय मागत होती ती कंटाळून गेली या राज्याला हे दुर्दैव आहे काही हे सगळं खंडणीच्या प्रकारातून खंडणीची बैठक जी आहे ती धनंजय मुंडे यांच्या बंगल्यावर झाली असा आरोप सुरेश दास यांनी केला सुरेश दासांनी आरोप केला त्याच स्पष्टीकरण हे आम्हाला मिळालंच पाहिजे राज्याला मिळालं पाहिजे फार अवघड नाही ते काढणं आणि अवधा कंपनीने तर पोलीस स्टेशनला जाऊन एक नाही दोन वेळा कंप्लेंट केल्या पाहिले असतील ना तुम्ही सगळ्यांचा पुढचा मुद्दा आहे आता धनंजय मुंडेंना या गुन्ह्यामध्ये आरोपी करा अशी एक मागणी समोर येते याचं कारण ही घटना घडायला खंडणीचा गुन्हा कारणीभूत आहे आणि ती खंडणीची बैठक जी आहे ती त्यांच्या सातपुडा बंगल्यावरती झाली होती आहो खंडणी खंडणी हा देशात खूप मोठा गुन्हा आहे पीएमएलए ऍक्ट जेव्हा मनमोहन सिंग साहेबांचं सरकार होतं तेव्हा मला अजून आठवतं माननीय अरुण जेटली साहेब असतील माननीय सुषमाजी असतील हे विरोधी पक्षात होते आणि सगळ्यांची मतं घेऊन आपण सगळ्यांनी मिळून मनमोहन सिंग साहेबांनी खंडणी हा गुन्हा पी एम एल ए मध्ये घेतला आणि पी एम एल ए मध्ये जर तो गुन्हा असेल तर इमिजिएटली ईडी आणि सीबीआयच्या मध्ये इन्क्वायरी सुरू होते आणि ही जर खंडणीच्याच वेळी जर ह्या सगळं प्रकरण आवरलं असतं तर आज संतोष भाऊ देशमुख आपल्या वैष्णवीला तिच्या पेपरला सोडायला गेले असते त्यांची हत्या कधीच ज्या क्रूर पद्धतीने झाली तशी झाली नसते हे दुर्दैव आहे आणि एक समाज म्हणून एक राज्य म्हणून आपला सगळ्यांचा अपयश आहे आणि मी अतिशय प्रांजळपणे हे कबूल करते की ह्याच हा माझा महाराष्ट्र नाही हो हा आपल्या महाराष्ट्रामध्ये अशा कधीही घटना झालेल्या नाही कोणी वाचवलं यांना की क्रूर जी ही विचारधारा आहे ह्या विचारधारेच्या विरोधात ही लढाई आहे कुठल्या व्यक्तीच्या विरोधात नाही ही ठेचून काढलीच पाहिजे हा सुसंस्कृत महाराष्ट्र आहे छत्रपतींचा महाराष्ट्र आहे शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे हा कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र आहे ह्याच्यात खंडणी सहन केली जाणार नाही आणि हे ह्याच्यासाठी कुठेतरी महाराष्ट्र सरकारनी एक पाऊल पुढे घेतलं पाहिजे आमच्या अपेक्षा आहेत एवढं मोठं सरकारला त्यांनी किती आले त्यांचे आमदार निवडून काय विश्वासाच्या नात्याने लोकांनी मतं दिली की काय खंडणीसाठी मतं दिली गुन्ह्यासाठी मदत केली का हार्वेस्टरच्या घोटाळ्यासाठी का पीएम किसान योजनामध्ये पैसे काढण्यासाठी का कौटुंबिक हिंसाचारासाठी मला सांगा ना कुठला गुन्हा राहिलाय मी रोज हा प्रश्न विचारते की कुठला गुन्हा करायचा राहिलाय मला सांग सगळ्या गुन्ह्यात तर आहेतच ते आणि ते सुरेश दस अंजली धमान्या संदीप क्षीरसागर बजरंग अप्पा सोनवणे हे रोज गेले आणि आज म्हणजे चौऱ्याऐंशी दिवस म्हणजे ऐंशी दिवस झाले असतील बाप्पा जे बीडचे खासदार आहेत ते वारंवार दिल्ली दरबारी न्याय मागतात पार्लमेंटमध्ये या देशाला पहिल्यांदा ही गोष्ट कोणी सांगितली ती बजरंग अप्पा सोनवणेनी पार्लमेंटमध्ये उभं राहून सांगितलं ज्यांनी कोणी ही हत्या केली असेल ज्यांनी या कॉन्स्पिरसी मध्ये असेल या सगळ्यांना फाशी द्या ही मागणी पहिल्यांदा या देशामध्ये बजरंगप्पा सोनवणे डिसेंबर महिन्यात हत्या झाल्या झाल्याच ही केली त्यांच्या बाजूला बघा एक तर त्यांनी नक्की त्यांच्या पक्षामध्ये रिझॉल्व्ह केलं पाहिजे की नैतिकता होती का डॉक्टरचा सल्ला होता याचं उत्तर पहिलं महाराष्ट्राला पाहिजे आणि हा कुठल्या पक्षाचा मी विरोधक आणि त्या सत्तेमध्ये हा विषयच नाही हा विषय आज महाराष्ट्रामध्ये अहो लोक ओक्साबोक्षी रडलीय ती फोटो बघून म्हणजे माणूस तिला मा फाशाने ते फोटो येतो एवढी क्रूर लोक असू शकतात ह्याच्यावर विश्वासच आपल्याला बसत नाहीये म्हणजे अशी हत्या कोणी करू शकतं ही हायवान आहेत ही माणसं नाही आहेत हे हायवान आहेत आणि हे तुमच्या माझ्या सुसंस्कृत महाराष्ट्रात आपल्या सुसंस्कृत बीड जिल्ह्यात होत आहे ह्याच वेदना होता तो अतिशय सुसंस्कृत आहे बीड जिल्हा खूप मोठे लो लेखक कवी कर्तृत्वान लोक त्या जिल्ह्याने दिले त्या राज्याला आणि या देशाला त्या बीडमध्ये असे हैवान आहेत है हे माझा आणि हैवाना पर्यंत पोहोचले कसे याचा अर्थ त्यांच्या मागे मोठी ताकद होती ना ती शक्ती कोण होती मला आहे आणि तुम्हाला माहिती आहे या राज्यातल्या छोट्या छोट्या मुलांना माहितीये की हायवान झाले कोणाच्या आशीर्वादाने आणि नैतिकता वगैरे सोडावं हो त्यांच्या डिक्शनरी मधले शब्द नाहीत एकाच पक्षाचे तीन नेते वेगवेगळ्या भूमिका मांडतात मला असं वाटतं का की फार कॅज्युअली घेतला गेला हा विषय आणि त्याच्यामुळं मी असं म्हणणार नाही मी असं कधीच म्हणणार नाही मला असं वाटतं की कदाचित डीसीएम आणि पुण्याचे पालकमंत्री आणि भुजबळ साहेब त्यांना दोघांना वाटलेही असेल की नैतिकतेने आपण निर्णय घ्यावा हा उशिरा का होईना देर आहे दुरुस्त आहे उशिरा का होईना नैतिकता जर आठवली असेल तर मी त्याचं स्वागत करेन मी उघच विरोधात आहे म्हणून टीका करत बसणार नाही पण जर भुजबळ साहेब आणि पुण्याच्या पालकमंत्र्यांनी नैतिकता हा शब्द वापरला असेल तर मी त्याचं मनापासून स्वागत करते पण उशिरा आलेला आहे का हेही मी म्हणेन आणि अतिशय प्रांजवपणे दोघही माझ्यापेक्षा वयाने मोठे त्याच्यामुळे त्यांच्या वयाचा मान सन्मान करून मी म्हणेन की तुमचे बहुत जादा मुझे आणि उशिरा आला आणि त्यानंतर धनंजय मुंडे म्हणतात की मी आजारी हा ह्याचं स्पष्टीकरण त्यांच्या पक्षाला द्यावं लागेल की हे नैतिकतेवर झालंय का तब्येतीमुळे पुन्हा चेष्टा गरीब माणसाची असे कमेंट्स करून तुम्ही काय देशमुख कुटुंबाच्या महाराष्ट्राच्या सगळ्या लोक ज्यांनी तळतळ वाटत्यास त्यांची चेष्टा करताय तुम्ही एवढं असंवेदनशील झालंय सरकार आणि हे नेतृत्व म्हणून धनंजय आहे पण एक्स्टर्शनच्या केस मध्ये घेतले पाहिजे तुम्हाला असं वाटतय की धनंजय मुंडे याच्यात सहभाग असावा माझा म्हणणं पारदर्शक इन्क्वायरी झाली पाहिजे जे, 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 जे।, जे, जे।, जे आरोप सुरेश धस आणि अंजली दमानिया संदीप क्षीरसागर जितेंद्र रावड रोहित पवार बजरंग आप्पा सोनवणे हे सगळे जे आणि आपले आज सोळंकी साहेबांनी पण केला ते नमिता मुंदडा या सगळ्यांनी जे जे आरोप केले त्या सगळ्याची पारदर्शक इन्क्वायरी झाली पाहिजे ही आमची मागणी माणुसकीच्या नात्याने झाली पाहिजे एवढीच आमची अपेक्षा ऐंशी चौऱ्याऐंशी दिवस काय लागले नैतिकतेच्या राजीनामाला आणि धनंजय मुंडे पाठीशी विचारावं लागेल तुमची बीट आहे ना मुंबईला त्यांना आहे प्रश्न की ऐशी दिवस जर यांनी हे फोटो पाहिले होते तर मग आधीच का नाही ऍक्शन घेतली त्यांच्यावर आणि नैतिकतेवर काय बोलणार हो ते सुरेश दास म्हणतायत मी पुन्हा म्हणते सुरेश दास म्हणताय ते खरंय की यांची नैतिकतेची धनंजय मुंडे आणि नैतिकतेची कधी भेटत झाली नाही सुरेश दास म्हणताय ते आधी योग्य आहे कारण का बघा ना किती असंवेदनशील आहे आमची अपेक्षा आहे की जो काही तपास व्हावा तो पारदर्शक व्हावा जेणे कोणी ह्या कुणामध्ये कॉन्स्पेरसी असेल डायरेक्ट किंवा इनडायरेक्ट या सगळ्यांना शिक्षा झाली पाहिजे भर चौकात ज्यानी ज्यानी संतोष भाऊच्या हत्येमध्ये जो आहे त्याला चौकात फाशी झाली पाहिजे ही आमची मागणी आहे आणि ती संतोष भाऊ बन परत नाही बीडमध्ये असे अजून कुटुंब माझ्या संतोष भाऊची हत्या झाली तुम्ही सगळ्यांनी साथ दिली आणि हा चौऱ्याऐंशी दिवस आपण सगळ्यांनी मिळून तुम्ही सगळ्यांनी लढा दिला पण त्या कुटुंबाचं दुःख त्यांचा भाऊ आपण परत नाही आणू शकत पण ज्या पद्धतीने घट्ट मनाने ताकदीने ते कुटुंब लढलंय मी त्याला मानाचा मुजरा करते कारण का त्यांच्यामुळे या बीडच्या क्रूर प्रवृत्तीला आपल्याला राज्याला आणि देशाला कळले काय त्या बीडमध्ये चाललंय असे शंभरहून जास्ती केसेस आहेत त्या प्रत्येक केस ही ओपन झालीच पाहिजे आणि टाइम बाउंड मॅनरमध्ये त्यांना न्याय मिळाला पाहिजे महादेव मुंडेंची हत्या झाली काल त्यांची ती माऊली काल कलेक्टर ऑफिसच्या बाहेर बसली होती आंदोलन करायला मी स्वतः बीडच्या कलेक्टरांशी बोलले मी बीडच्या एसपींची बोलले मी दोघांचेही मनपूर्वक आभार मानते की बीड कलेक्टर आणि बीड एस माझा फोन घेतला त्यांनी संवेदनशीलपणे आमच्या माऊलीशी चर्चा केली आणि मादेव मुंडेंच्या खुनाला न्याय मिळून फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये आम्ही माहिती पुरवू माहिती काढू आणि ज्यांनी क्रूर हत्या केली आहे त्याला फाशी देऊ हा शब्द काल बीडमधल्या सगळ्या प्रशासनाने आम्हाला दिलाय आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवू त्याच्यामुळे मी त्या माऊलीला विनंती केली की आपण एक महिन्याचा कालावधी देऊ आणि एक महिन्यात काय काय होतं पोलिसांवर विश्वास ठेवून आपण त्यांना एक महिन्याचा देऊ अशी मी तिला विनंती केली आणि मी त्यांचे जाहीर आभार म्हणते की मादे मुंडेंच्या ज्या मिसेस आहेत त्यांनी आम्ही विनंती केल्यावर एक माणुसकीच्या नात्याने त्यांनी उपोषण थोडे दिवस पुढे ढकललेलं पण ह्या सगळ्या प्रक्रियेत मग परभणीची केस असेल बीडची केस असेल किंवा बीड मध्ये झालेल्या शंभरहून जास्त हत्या ज्याचा उल्लेख सुरेश दस अंजली दमान्या सगळे संदीप क्षीरसागर करतायत त्या सगळ्याची डिटेल टाइम बाउंड इन्क्वायरी झाली पाहिजे एक आणि कृष्णा अंधाळे हा सापडला गेलाच पाहिजे असा तो कुठे हवेमध्ये गेला आणि जर गरज असेल तर केंद्र सरकारची मदत घ्या मी किती वेळा पत्र लिहिलंय सरकारला की आम्ही सांगा मी दिल्लीत असतो आम्ही अमित भाई वेळ घेतो आम्ही त्यांची गाठ घेऊन त्यांना विनंती करतो की केंद्र सरकारने बाकीच्या राज्यांना सांगावं की हा माणूस आहे तरी कुठे आज सापडेल त्याचा सीडीआर आम्हाला पाहिजे त्याचा मोबाईल असा कसा हरवला जरी हरवला असेल तर सीडीआर आहे ना सरकारकडे ही सगळी माहिती महाराष्ट्राला कळलीच पाहिजे बजरंग आपा सोनवणे स्वतः <laughs> एकदा गेले होते त्यानंतर बजरंग आपा सोनवणे मी अमित भाई शानची भेट आम्ही मागच्या सेशन मध्ये घेतली होती आता इथून गेल्यानंतर दहा तारखेला सेशन होईल तेव्हा दोन मीटिंग बजरंग अप्पा आणि मी घेणार आहोत एक तर अमित भाई शहाना जाऊन हे झालेलं अपडेट आणि पुढे ज्या ज्या घटना आहेत त्याची माहिती आम्ही देणार आहोत आणि ह्या कुटुंबा सगळ्या कुटुंबांना न्याय मिळेल महादेव मुंडेंचं कुटुंब असेल देशमुख कुटुंब असेल जी अनेक कुटुंब आहेत राज्यामध्ये आणि बीडमध्ये ज्यांना ज्यांच्या घडी खून झालेला आहे त्यांच्या घरातल्या कर्त्या पुरुषांचा ती सगळी माहिती आम्ही अमित भाई शहाला देणार आहे हा पहिला मुद्दा आणि त्याच्यानंतर आम्ही शिवराज सिंग चव्हाण साहेबांनाही भेटणार आहे कारण का त्यांनी फ्लोर ऑफ द हाऊस पार्लमेंटमध्ये ऑन रेकॉर्ड सांगितलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या शेतकऱ्यांची फसवणूक झाली पीक विम्यामध्ये युरियामध्ये हार्वेस्टरमध्ये या सगळ्याची मी स्वतः इन्क्वायरी लावून त्या शेतकऱ्यांना न्याय देईन त्यामुळे या दोन्ही मंत्र्यांची मी दहा तारखेला जेव्हा दिल्लीला जाईन त्याच्या आधीच मी रिक्वेस्ट टाकणार आहे म्हणजे गेल्या गेल्या मला त्यांची भेट घेत दुसरा प्रश्न आहे काल आपोआप मी असं म्हणत आहे की औरंगजेब उत्तम प्रशासक होते त्यांच्या काळामध्ये जीडीपी हा चांगला होता त्याच्यावरून बराच वाद निर्माण झाला आता विधानसभेतही गोंधळ निर्माण झाला हे मला विचाराल तर आता राज्यामध्ये फोकस हा झालेला राजीनामा आणि देशमुख आणि मुंडे म्हणजे महादेव मुंडे आणि देशमुख आणि परभणीची आपली केस या जा सगळ्या झालेल्या कुणाला हत्याला न्याय मिळणे हा एकच महत्वाचा मुद्दा आणि आव्हान या राज्यासमोर आहे त्यामुळे मी डिस्ट्रॅक्ट होणार नाही कुठल्या गोष्टीने एकच लक्ष की या कुटुंबाला न्याय मिळून देणे हा आमचा मोठा लढा आहे धनंजय देशमुख असं म्हणतात की एक एक, एक आंदोलन केलं की एक एक कारवाई होती या सगळ्यांना एकत्र चौकशी करून फाशी द्या आम्हाला हे असं नको की आम्ही एक आंदोलन केलं एक चौकशी होते त्याच्यानंतर दुसरं आंदोलन केलं दुसरं काहीतरी ऍक्शन होते सरकारला म्हणजे आंदोलन आम्ही विचारायचं असा प्रश्न निर्माण भावना साजिक आहे ना त्याचा भाऊ गेलाय हो घरातला करता पुरुष गेला त्यांच्या भावनांचा कधीतरी कोणीतरी विचार करा ना आज पण सकाळी मी जेव्हा त्यांच्याशी ओक्सा बोक्षी तो माणूस रडत होता तर त्यांच्या भाऊला मी म्हणजे मला कळत सुचतच नव्हतं मला सुधरतच नव्हतं ते म्हणले मला काय माझ्या भावाच्या वेदना असतील बोक्सा बोक्शी ते रडत होते फोनवर माझ्याशी बोलतात काय माणुसकी आहे का, का नाही हा माणुसकीचा विषय आहे आणि या राज्यामध्ये न्याय मिळणार का नाही त्या कुटुंबाला याच्यासाठी मी खरंच जाहीरपणे महाराष्ट्राच्या तमाम मीडियाचे मनपूर्वक आभार मानते की तुम्ही पूर्ण ताकदीने हा लढा लढलाय महाराष्ट्रासाठी आणि हा महाराष्ट्राचा लढा आहे महाराष्ट्रा विरुद्ध ती पाच सात लोक सात कुठ आणि सात जे खुनी आहेत आणि त्यांच्या मागचे दोन चार लोक आहेत म्हणजे हा नऊ ते दहा लोकांच्या विरोधात हा संपूर्ण महाराष्ट्रात पेटून उठलाय माणुसकीच्या नात्याने की ही जी घाणेरडी गलिच्छ क्रूर प्रवृत्ती आहे या दहा एक लोकांची त्यांना को कॉन्स्पिरेटर सगळ्यांना करा आणि चौकामध्ये त्यांना फाशी दिली पाहिजे हा आमची माणुसकीच्या नात्याने आग्रही भूमी आहे